नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज एकवीस ऑक्टोबर सकाळचे साडेनऊ वाजत आलेत. पाहूयात येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. तर सर्वात प्रथम श्रीलंकेच्या पूर्वेकडील भागाकडे कमी दाबाचं क्षेत्र आज विकसित झालेलं आहे. याचा पुढील ट्रॅक कसा असेल आपण पुढे पाहूच. त्यासोबत अरबी समुद्रात तीव्र कमी दाबाचं क्षेत्र अजूनही टिकून आहे आणि श्रीलंकेच्या आसपास जे काही बंगालच्या उपसागर सिस्टीम तयार झालेली आहे याच्या प्रभावाने तमिळनाडूमध्ये पाऊस वाढलेला आहे. तसेच पुढील काळामध्ये ही जी सिस्टीम आहे तर आपण काल याचा अंदाज दिला होता की सकाळी या ठिकाणी बंगालच्या उपसागराच्या या भागांमध्ये साऊथ वेस्ट बे ऑफ बेंगॉलच्या आसपास हे कमी दाबाचं क्षेत्र असेल. त्यानंतर हे उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकत उद्यापर्यंत तीव्र कमी दाबाचं क्षेत्र बनण्याचाही अंदाज आहे आणि परवापर्यंत चेन्नईच्या आसपास हे डिप्रेशन बनून जाण्याची सुद्धा शक्यता आहे. आणि हा जो काही लाल रंग दाखवलेला आहे याच्यामध्ये म्हणजे थोडाफार जर अंदाजात बदल झाला तर ही सिस्टीम या भागापर्यंत सुद्धा जाऊ शकते आणि डिप्रेशन बनेल असं हवामान विभागाने सुद्धा कळवलेलं आहे. बाकी याचा पुढील प्रभाव काही मॉडेल्स असं दाखवतात की ही सिस्टीम अशा प्रकारे अरबी समुद्रामध्ये पुन्हा येईल, पुन्हा एकदा त्याला बळकटी मिळेल आणि त्यामुळे राज्यात पाऊस हा पुढील काळात सुद्धा राहील असा अंदाज दाखवत आहेत. तर बाकी या सिस्टमबद्दल आपण अजून पुढील दिवसात अजून ताजे अपडेट्स येतील तेव्हा कळवूच. पण राज्यामध्ये या सिस्टमच्या प्रभावाखाली पूर्वेकडचे वारे वाढलेले आहेत आणि पाऊस हा पाहायला मिळेलच. आपण आठवड्याच्या अंदाजातही पावसाचा अंदाज दिलेला होताच आणि आत्तासुद्धा जर आपण पाहिलं सकाळी सॅटेलाईट इमेजमध्ये तर राज्याच्या दक्षिण भागांमध्ये ढगाळ हवामान वाढले, पूर्वेकडून पश्चिमेकडे जाणारे ढग राज्याच्या बहुतांश भागांमध्ये पाहायला मिळत आहेत. सध्या पावसाचे ढग कुठेही नसले तर येत्या चोवीस तासामध्ये मात्र पावसाचे ढग विकसित होतील. पूर्वेकडून पश्चिमेकडे वाहणारे ढग असतील आणि त्या दरम्यान पुण्याचे काय पूर्वेकडील भाग, सातारा असेल, रत्नागिरी, रायगड किंवा पुण्याचे इतर ठिकाणचे भाग असेल, सिंधुदुर्ग, गोवा, बेळगाव, कोल्हापूर, सांगली, सोलापूरचे काय भाग, अहिल्यानगरचे दक्षिण भाग, धाराशिवचे थोडेसे पश्चिमेकडील सोलापूर लागून असलेले भाग या ठिकाणी आणि अमरावती च्या काय उत्तरेकडील टोकांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता थोडीशी दाट आहे. मध्यम ते जोरदार सरी बरसतील, पण असं नाही की सगळीकडेच पाऊस होईल, काही भाग तरीसुद्धा सुटू शकतात. त्यानंतर बुलढाणा, अकोला, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, परभणी, हिंगोली, वाशिम, अकोला, जळगावचे पूर्व भाग या भागांमध्ये विखुरलेल्या स्वरूपात सार्वत्रिक नाही मात्र काही काही ठिकाणी विजांच्या कडकडाटसह मध्यम तर काही ठिकाणी थोड्याशा जोरदार सरी राहतील, पण याची व्याप्ती लाल रंगापेक्षा थोडीशी कमी राहील असा अंदाज दिसतोय. त्यानंतर ठाणे, पालघर, मुंबई, नाशिक, धुळे, धाराशिवचे राहिलेले भाग, लातूर, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, यवतमाळ या ठिकाणी स्थानिक ढग निर्मिती झाली तर थोडाफार गडगडाट होऊ शकतो, अन्यथा पावसाची मोठी शक्यता या ठिकाणी नाही. पण स्थानिक ढग झाले तर एखाद्या ठिकाणी पाऊस मात्र होईल. त्यानंतर नंदुरबारकडे विशेष काही पावसाचा अंदाज दिसत नाही. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोजच्या हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.